सिंहस्थ कुंभमेळा दृष्टीने सर्व यंत्रणांचे समन्वयातून सूक्ष्म नियोजन आवश्यक जिल्हाधिकारी शहर त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळा अनुषंगाने यंत्रणांनी आराखडा सादर करताना आवश्यक सर्व बाबींचा आराखड्यात समावेश करावा व परस्पर समन्वयातून सूक्ष्म नियोजन करावं अशा सूचना जिल्हा अधिकारी जलद शर्मा यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत जिल्हा अधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आयोजित सिंहस्थ कुंभमेळा साप्ताहिक बैठकीत जिल्हा अधिकारी श्री शर्मा बोलत होते यावेळी नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर जिल्हा शल्य चिक्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा निवासी उपजिल्हा अधिकारी राजेंद्र वाघ सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे प्रदीप चौधरी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी डॉक्टर श्रेया देवचक्के पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते बैठकीत त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेच्या मुख्य अधिकारी डॉक्टर श्रेया देवचक्के यांनी सुधारित पाचशे बावीस कोटीचा सिंहस्थ कुंभमेळा आराखड्याचं सादरीकरण केलं सिंहस्थ कालावधीतील नाशिक शहर श्रीक्षेत्र सर्व तीर्थ टाकेत येथील प्रस्तावित रस्त्यांची कामे जिल्ह्यातील सभागृह इमारतीची कामे भाविकांसाठी करावयाच्या सुविधा असा एकूण चाळीस कोटीच्या आराखड्याचं सादरीकरण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता श्रीमती शर्मा व सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री पालवे यांनी केलं यानंतर नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयाचा सिंहस्थ विषयक आराखडा पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी तर महावितरण विभागाचा आराखडा अधीक्षक अभियंता डी एच पडळकर यांनी सादर केला संकलन विभाग नाशिक लक्षनियुक्त नाशिक